हाय ऑल ऑफ you. बघा, दहाच्या पटीतील संख्येने जर भागायचं असेल तर काय करायचं, तर प्रत्यक्ष भागाकार न करता अंशस्थानी अंशस्थानी काय करायचं, जे छेदस्थानी एकवर जितके शून्य असतील तेवढी घरे तो पॉईंट डावीकडे सरकवावा. आता पहा, इथं शंभर आहेत म्हणजे एकवर किती शून्य आहेत, दोन शून्य आहेत. तर काय करायचं, हा पॉईंट दोन घरे डावीकडे सरकवायचा, मग आपल्याला अपेक्षित उत्तर मिळते. त्याचप्रमाणे खालील गणित पहा, इथं आहे शून्य पॉईंट दोन एक दोन भागिले एक हजार. आता या ठिकाणी पण काय करायचं की हा पॉईंट जो आहे तर किती घरं पुढे सरकणार, एक दोन तीन, कुठे, डावीकडे. तर पहा, ती संख्या आहे तशी लिहून घेऊन काय झालं, तीन घरे काय झालं, डावीकडे सरकलेलं आहे. त्याचप्रमाणे खालील गणितसुद्धा, तर पहा इथं एक वर चार शून्य आहेत म्हणून हा पॉईंट डावीकडे चार घरं सरकणार. तर पहा किती घरे झाली मग, एक दोन तीन चार पाच सहा, कारण ऑलरेडी इथं दोन घरे सोडून पॉईंट होता आणि नंतर हे एक वरचे चार शून्य चार घरे पुढे सरकलेला आहे. Thank you.